काल अचानक उटवाळे सरांचा फोन आलेला आणि सर बोलले की माझी विद्यार्थी म्हणून तुला मी इन्व्हाइट करतो, जोडीने म्हणजे जावायला सुद्धा घेऊन तू दोघांनी सुद्धा यायचं. खरंच खूप मन भरून आलं की सरांनी ह्या वेळेस माझी आठवण काढलेली. त्याचबरोबर माझी एक वर्गमैत्रीण शशिकला हिलासुद्धा सरांनी इन्व्हाइट केलेलं, पण काही कारणास्तव ती येऊ शकली नाही. आज मी माझी 2001ची बॅच जी आहे 10वीची, त्या बॅचच्या वतीने आज मी इथे उभी आहे. तसं पाहिलं तर माझ्या शाळेतले सर्व शिक्षक आणि छान होते, विद्यार्थी प्रिय होते आणि सर्वांनी छान मार्गदर्शन केलं. आमच्यासारख्या मातीच्या गोळ्यांना त्यांनी आकार दिला आणि आज आम्ही घडलो आणि इथपर्यंत आहे. पण आजचे जे सत्कार मूर्ती आहेत श्री उटवाळे सर यांच्याबद्दलच मी थोडंसं अगदी बोलते. सन्माननीय व्यासपीठ, आजचे सत्कार मूर्ती, माननीय अध्यक्ष, अतिथी आणि शिक्षक, माझे सहकारी, आजी व माझे विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, आजचा हा निरोपाचा कार्यक्रम अविस्मरणीय आठवणींचा सोहळा बनावा असे मला वाटते. आजच्या कार्यक्रमाचे सत्कार मूर्ती श्री उटवाळे सर यांनी मोठ्या काळाची सेवा या शाळेला, संस्थेला आणि इथे शिकलेल्या प्रत्येक विद्यार्थ्याला दिली. सरांचे अनेक विद्यार्थी आज समाजात डॉक्टर, इंजिनियर, सरकारी कर्मचारी, अधिकारी तसेच दुसऱ्या देशात सुद्धा वावरत आहेत. म्हणून इथे उपस्थित नसलेल्या कितीतरी विद्यार्थ्यांच्या वतीने मला म्हणावेसे वाटते की आजचा हा सरांचा निरोप समारंभ नसून माझ्याप्रती कृतज्ञता सोहळा आहे. आदरणीय सरांनी आपले तन मन लावून केले आहे. केवळ नोकरी म्हणून नाही तर आपले जीवन ध्येय म्हणून सरांनी ही सेवा पूर्ण केली आहे. सर इतिहास व मराठी शिकवायचे. सरांचे शिकवायचे कौशल्य, विषयावरील प्रभुता या गोष्टी मला अजूनही आठवतात. त्यातल्या बऱ्याच काही आठवणी अशा आहेत की या मला इथे सांगाव्याशा वाटतात. अगदी 2 मिनिटात सांगते. शाळेत असताना अचानक माझ्या एका मैत्रिणीला चक्कर आलेले, तर सर आणि कोल्हे सर आणि उटवाळे सर पटकन पुढे गेलेले. त्या माझ्या मैत्रिणीला हॉस्पिटलला नेलेलं आणि पूर्ण ती रिकवर होईपर्यंत तिथं थांबलेले हॉस्पिटलला. त्यानंतर तिच्या घरी जाऊन तिच्या आईवडिलांना सोबत घेऊन आलेले आणि डिस्चार्ज होईपर्यंत सर तिथंच होते. म्हणजे अशा प्रत्येक भरपूर साऱ्या विद्यार्थ्यांसोबत सरांचं असं घडलेलं आहे की सर हॉस्पिटलसाठी किंवा काही अडचणी असो सर पुढे असायचे. तसेच खेड्यावरून मुलं जेव्हा शाळेत यायचे, भरपूर सर्व अडचणी असायच्या परिस्थितीमुळे. तर अशा वेळेस सरांनी काय करायचं, तर आवर्जून विद्यार्थ्यांची विचारपूस करायची. कुणाला वह्या पुस्तकं देणं, कुणाला गणवेश देणं, कुणाला बससाठी पैसे देणं, जर कुणी अनवाणी असेल तर सर त्यांना चप्पलसुद्धा घेऊन द्यायचे. माझ्याच बाबतीत जर म्हटलं तर वक्तृत्व स्पर्धेसाठी मी स्वतः कित्येक वेळी सरांसोबत नाशिक, चांदवड किंवा कुठेही स्पर्धा असो त्यावेळी सर अशा पद्धतीने माझ्या बक्षीस हे मी घेऊनच यायची. पुढं मला नक्की मिळायचा. त्यावेळी वाटायचं की सर मला हे खाऊ म्हणून देत आहे, पण आज मला कळतंय की सर हे पुढच्या परीक्षेसाठी प्रोत्साहन म्हणून हे मला देत होते. स्पर्धेसाठी सरांसोबत गेलं तर सर कधी टिफिन घेऊ द्यायचे नाही. जेवण नाश्ता सर्व सर स्वतःहून द्यायचे. त्याचबरोबर बसचं तिकीट असो किंवा बसमध्ये ओमेट जर कुणाला जर त्रास होत असेल तर ओमेटची टॅबलेटसुद्धा सर स्वतः घेऊन यायचे. इतक्या छोट्या बारीक निरीक गोष्टी असल्या त्यासुद्धा मला आज इथे आवर्जून सांगाव्याशा वाटतात. खेळामध्ये सुद्धा सर तसेच होते. सर गायकवाड सरांसोबत सुद्धा मैदानी खेळामध्ये अग्रेसर असायचे. कुठेही मुलांच्या मॅचेस असायच्या तर सर आवर्जून पुढे असायचे. स्कॉलरशिप असो, नवोदय स्पर्धा असो, याचीसुद्धा सर तयारी करून घ्यायचे आणि भरपूर असं यश संपादन करून मुलं घवघवीत यश प्राप्त करायचे. सरांची शिकवण्याची पद्धत खूप छान होती. सरांचा तास म्हटलं की आलेली शरीराला मरगळ होती ना, ती निघून जायची. मला आजही आठवतं सरांचा तो तास, अगदी खेळीमेळीचं वातावरण आणि मुद्देसूद शिकवणं. सर कडक होते, शिस्तप्रियही होते, पण म्हणतात ना, जया अंगी काटे तया अमृताचे साठे, तशी काही गंमत होती. सर ओरडले चिडले तरीही त्यांचा हसरा चेहरा बघून कधी राग यायचा नाही. सर लहान असो मोठे असो सर्वांशी आपुलकीने प्रेमानेच बोलणार. आजही सर येवल्यात कुठेही भेटो, 2 मिनिटं बोलल्याशिवाय आणि विचारपूस केल्याशिवाय पुढे जाणार नाही. कुठली शाळा असो, कॉलेज असो, ही दगडविटांची इमारत नसते, तर त्या शाळेचे शिक्षक, विद्यार्थी, कर्मचारी हे त्या शाळेचा खरा आत्मा असतो. तशीच माझी शाळा, शिक्षक, सर्व कर्मचारी ज्यांनी मला घडवले आणि आज मी इथे आहे. आपल्या सेवा काळात वेळेच्या कमतरतेनुसार सर बऱ्याचदा आपल्या परिवाराला, आपल्या आरोग्याला, छंदांना वेळ देऊ शकले नाही. ती अमूल्य वेळ अशी आता त्यांच्याजवळ असणार आहे आणि त्या गोष्टीचा मला नक्कीच आनंद वाटतो. सरांचा स्नेह आणि मार्गदर्शन यापुढेही आम्हाला असेच मिळत राहील ही मी माझ्याकडनं हमी घेते आणि 2000 2001च्या बॅचच्या वतीने सरांना खूप खूप शुभेच्छा देते. त्यांना निरोगी दीर्घायुष्य लाभावे या सदिच्छा व्यक्त करते. कार्यक्रमाच्या आयोजकांनी मला बोलण्याची संधी दिली त्याबद्दल आभार मानते व इथेच थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद सीमाताई. खरं पाहायला गेलं तर सरांचं कर्तृत्व अतिशय उत्तम आहे. बऱ्याच वक्त्यांना ही कृतज्ञतेची भावना व्यक्त करायचीच आहे.